तुम्हा सर्वांना माझा हात जोडून नमस्कार. आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्व साधकांचे स्वागत करतो. गेल्या 6 वर्षापासून मी हा चॅनेल चालवत आहे आणि चॅनेलच्या सुरुवातीला मी दत्त महाराजांच्या गुरूचरित्र ग्रंथाचे 52 अध्याय मी कथाच्या स्वरूपात तुमच्यापर्यंत आणले होते. ऑब्व्हियसली ते अध्याय आज कोणाजवळ येतच नसतील, कारण ते अध्याय फार जुनी गोष्ट आहे, 5 वर्ष त्याला झालीत. आणि त्याच्यानंतर एक एक विषय उलगडत मी गेलो. जे जे विषय मला सुचतील, दत्त महाराज जशी मला बुद्धी देतील तसं तसं मी प्रत्येक विषय घेऊन एक टॉपिक घेऊन मार्गदर्शन करायला सुरुवात केली. काही महिन्यांपूर्वी मी असाच एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला होता. त्याचं नाव होतं जीवावर उठलेल्या शत्रूला पूर्णपणे कसं थांबवायचं, कसं बंद करायचं. आणि त्या व्हिडिओमध्ये मी असे काही मंत्र दिलेले आहेत, असे काही विधी सांगितलेले आहे की जर तुम्ही ते केलं तर शत्रूला कुठंतरी धक्का बसणार. शत्रू ज्या वेळेला हात धुवून तुमच्या मागे लागतो त्यावेळेला तो पूर्णपणे संपवण्यासाठीच मुदतीवर करतो. आणि हे सगळं नियम माझे बाजूला ठेवून मी मार्गदर्शन करत असतो. इतरही अनेक चॅनल तुम्हाला यूट्यूबवर मिळतील ज्याच्यामध्ये असंख्य असे उपाय आहेत. काही उपाय करायला कठीण असतात. ज्या वेळेला तुम्ही काही उपाय कराल, जर पूर्ण विश्वास ठेवून जर उपाय कराल तर त्या उपायांच्या माध्यमातून तुम्हाला 101% यश मिळणारच असतं. आमच्या गुरूंनी आम्हाला आजपर्यंत हा मार्ग दाखवला आणि आम्ही त्यातनं आगीतनं उडी टाकून पुढं पोहोचलो, म्हणून आज आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू शकतोय. नाहीतर मी देखील कुठेतरी भरकटत राहिलो असतो. आम्हाला गुरूंची आज्ञा मिळाली, आम्ही हे काम सुरू केलं. पण ऑनलाईन किंवा प्रत्येक प्लॅटफॉर्मवर अशी काही मंडळी आहेत ज्यांना फक्त टाइमपास करायचा असतो. आता जे काही कमेंट आहेत त्या कमेंटला वाचताना ह्या निवडक कमेंटला उत्तर द्यावंसं वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. कमेंट अशी आहे की टाइमपास करतो. टाइमपास करणाऱ्या गाढवांना मला सांगावं की टाइमपास म्हणजे नेमका काय. आता तुम्हाला मे बी हा टाइमपास वाटत असेल, तुम्ही फक्त मनोरंजन म्हणून हे व्हिडिओ बघत असाल किंवा तुम्ही फक्त केवळ निगेटिव्ह कमेंट करायची म्हणून ही व्हिडिओ बघत असाल. पण ज्यांना खरोखर गरज आहे, ज्यांना खरोखरच शत्रू हात धुवून मागे लागलेले आहेत, त्यांना मग अशा शत्रूंना कसं थांबवायचं याच्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच मदत करतील. आणि एक गोष्ट इथं ध्यानात घ्या, जर तुम्हाला काडी मात्र विश्वास नसेल तर मी सांगितलेला कुठलाही उपाय तुम्हाला कधीही 101% फळ देणार नाही, 1% सुद्धा फळ देणार नाही. कारण जे उपाय मी सांगतो ते तुमच्या कुळदेवतेला हाताला धरूनच करायला सांगतो. आणि जर तुमचा उपायावर विश्वास नसेल, तुमच्या गुरूंवर विश्वास नसेल, तुमच्या कुळस्वामीवर विश्वास नसेल, तर तुम्ही कितीही करा किंवा तुम्ही पूर्ण लोटांगण घालून तुम्ही तुमच्या कुळस्वामीला जा, काळी मात्र फरक पडणार नाही, हे आज इथं लिहून घ्या. त्यामुळं टाइमपास करतो असं जर वाटत असेल तर बाबांनो, टाइमपास करण्यासाठी तुम्हाला इतर विषय ओपन आहेत, दुसऱ्या विषयांना जा, दुसऱ्या विषयांवर एक्सप्लोअर करा, एंटरटेनमेंट करा. या गोष्टी मागं लागल्या तर त्रास फार भोगावा लागतो आणि ज्यांना ह्या गोष्टींपासून बाहेर पडायचं असतं त्यांच्यासाठी तरी किमान हे पोचू दे. तुमच्या निगेटिव्ह कमेंट किंवा तुमचं काही असेल हे तुमचं तुमच्यापर्यंत ठेवा, बघा, ऐका, पटलं तर करा, नाही पटलं तर विषय तिथं संपवून टाका, सोडून द्या. आता त्याच्यानंतर दुसरे जे साधक आहेत त्यांनी प्रश्न विचारला होता की त्यांना शत्रू फार त्रास देतात, मग मी सांगितलेला मंत्र त्यांनी केला नियमाप्रमाणे तर 15 दिवस त्यांना त्रास काही झाला नाही, म्हणजे आराम पडला आणि आता परत त्रास त्या शत्रूनं त्यांना द्यायला सुरुवात केली. आता काय करायचं? इथं एक गोष्ट मला तुम्हाला पुन्हा एकदा सांगायची आहे. शत्रू जो असतो तो शत्रू त्याला तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही, म्हणून तो हात धुवून तुमच्या मागं लागतो. आता शत्रू दोन प्रकारचे असतात. एक तर त्यांना फक्त तुम्हाला मागं खेचायला आवडतं, मग ते इतरांना तुमच्याबद्दल सांगतील, तुमचा सतत अपमान करतील. हे झाले साधे शत्रू. लक्षात घ्या, शत्रूसुद्धा साधे असतात, पण जे बाद बोड्याचे शत्रू असतात ते तंत्र मंत्र मारून किंवा मूठ मारून करणी करून कायमचं संपवायचं बघतात. आणि अशी अनेक कुटुंब आम्ही संपलेली आमच्या डोळ्यांनी बघितलेली आहेत. पण ह्या गोष्टी जर सांगायचं म्हणलं तर सगळ्यांना वाटतं अंधश्रद्धा आहे आणि ह्या टेक्नॉलॉजीच्या युगात मी काय बरळतोय, त्यामुळे हा वेगळा विषय आहे. ज्यांना हे भोगायला येतं त्यांना समजतं. तर शत्रू जो असतो, तुम्ही जे म्हणताय त्या तुमच्या म्हणण्यानुसार हा दुसऱ्या प्रकारचा शत्रू आहे, म्हणजे कायमचा संपवण्याच्या मागं लागलेला शत्रू. तर मग असे शत्रू काय करतात माहिती आहे का, जेव्हा आपण एखादा मंत्र म्हणतो किंवा आपण एखादी विधी करतो त्यावेळेला त्यांना त्यांनी केलेल्या कार्यक्रमाचा त्यांना उलटा त्रास होतो. मग ते काय करतात, ज्या मांत्रिकाकडे त्यांनी केलेलं आहे त्यांच्याकडे जाऊन चौकशी करतात आणि मग त्यांना कळतं की अशा अशा माणसानं असं असं केलंय म्हणून आता तू केलेला त्रास तुलाच उलटा फिरलाय. मग ते अजून पैसे ओतून त्याच्या 10 पट पुन्हा त्या माणसावर करतात. म्हणून हा त्रास पुन्हा पुन्हा काही काही दिवसानंतर चालूच राहतो. आणि ह्याला जर पूर्ण बंद करायचं असेल तर उघडपणे एकतर त्या माणसाशी चर्चा करून ते मिटवावं किंवा तुमच्या ग्रामदेवतेला जाऊन कौल घेऊन 3 थळं पुरवावी आणि त्याचं त्याला उलटं करावं. लक्षात घ्या, एका क्षणार्धात उलटं होतं, पण उलटं करत असताना आपल्या कुटुंबाला, आपल्या घराला आणि आपल्या आकाराला पूर्णपणे सुरक्षा कवच बांधून सुरक्षित पूर्ण ठेवूनच करायचं असतं, नाहीतर घरातला एखादा उडण्याची शक्यता असते. आणि हे असे बरेच प्रकार कुठं कुठं चालतात. त्यामुळे जर असं होत असेल तर तुमच्या ग्रामदेवतेला सगळ्यात अगोदर तुम्ही शरण जा. ग्रामदेवतेला शरण जा, तिथं तिला सांगा, तिथं तिचा कौल घ्या. तिचं जर काही भागवायचं असेल तर ते भागवा. तिच्या वाराच्या दिवशी जा, मग तुमची ग्रामदेवता पुरुष आहे की स्त्री आहे त्यानुसार तिची ओटी भरा. तिचं काही भागवायचं असेल ते पूर्ण करा आणि त्याच्यानंतर आजूबाजूच्या 3 गावात इतर 3 गावांच्या ग्रामदेवतेला जाऊन त्यांची चौकशी करा, तिथे कौल घ्यायचा आणि सगळ्यांकडून गुणाचा कौल घेऊनच मुदतीच्या आत जे काय असेल ते उलटं फिरवायला लागतं. त्याच्याशिवाय मागे लागलेला शत्रू कायमचा शांत होत नाही. आणि मी जो काही उपाय तुम्हाला सांगितलाय तो उपाय शत्रूला जर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल, विधी कराल तर शत्रू एका प्रकारानंतर शांत होईल. पण पूर्णपणे जर संपवायचं असेल शत्रूला तर अपराजिता स्तोत्र जे आहे ते म्हणा. देवी अपराजिता मातेचं अपराजिता स्तोत्र आहे, तुम्ही इंटरनेटवर जरी सर्च केलं तरी मिळून जाईल किंवा मला तुम्ही मेल करा, तुम्हाला त्याची एक PDFची कॉपी आहे ती मी देतो. त्या अपराजिता स्तोत्राला तुम्हाला तिन्ही सांजेला संध्याकाळी 7 वाजण्याच्या अगोदर किमान 9 वेळा तरी, रोज 9 वेळा असं 21 दिवस जरी तुम्ही म्हटलात तरी तुमचा शत्रू कायमचा जागेवरनं संपून जाईल. एवढी त्या अपराजिता स्तोत्राची ताकद आहे. आता हे जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर तुम्ही निश्चितच करा. मग आता इथे शत्रू कोण आहे, खरं आहे खोटं आहे, किंवा किती त्रास होतोय, किती प्रमाणात त्रास होतोय ते बाळांनो मी आता तुमच्यावर सोडतो. तर मग हा मार्ग आपल्याला अवलंबण्याशिवाय पर्याय नाही. आता दुसरे जे साधक आहेत ते म्हणतात की त्यांना कोणालाही त्रास द्यायचा नाही, फक्त ह्या त्रासातनं मुक्त व्हायचं आहे. मी सुद्धा तुमच्या मताशीच सहमत आहे. माझं सुद्धा तेच म्हणणं आहे की वार करणारा शत्रू आपल्यावर लोखंडानं वार करतोय आणि आपण फक्त कापूस किंवा लाकडाचा वापर करून जर त्याच्यावर वार करू तर त्याचा उलटा फटका आपल्यालाच बसणार आहे, कारण आपल्या हातातलं शस्त्र हे तुटून जातं. मग एकतर त्या शत्रूला पूर्णपणे लोखंडानं वार करा किंवा त्याला पूर्णपणे शांत करा. आता तुमची इच्छा जर असेल की कोणालाही त्रास होऊ न देता आपला त्रास कसा बाजूला करायचा, तर त्याच्यासाठी सर्वात अगोदर तुमच्या कुळस्वामीला जाऊन तुम्हाला अभिषेक घालावा लागेल, त्याला मोकळं करावं लागेल. जोपर्यंत तुमच्या कुळदेवतेला आणि ग्रामदेवतेला शरण जाऊन त्यांचा अभिषेक करून तुम्ही त्यांना मोकळं करत नाही तोपर्यंत ते तुम्हाला ह्या आगीच्या झळ्यातून बाहेर काढू शकत नाहीत. त्यामुळं जे काही करायचं आहे, जो काही हट्ट करायचा आहे तो आपल्या गुरूंकडे हट्ट करायचा, आपल्या ग्रामदेवतेकडे, आपल्या कुळदेवतेकडे हट्ट करायचा. आपले देव सोडून, आपल्या आकाराचा रक्षक सोडून, आपलं क्षेत्रपाळ सोडून दुसऱ्या कुठल्याही देवाजवळ तुम्ही भीक जरी मागितलीत तरी ते तुमच्या मदतीला उभे राहणार नाहीत, हे लक्षात घ्या.
ते का उभे राहतील? तुम्ही ज्या आकारात जन्माला आलेला आहात, तुम्ही ज्या कुळात जन्माला आलेला आहात, त्या कुळाचं रक्षण करणं त्या दैवतेचं काम आहे. मग आपण आपल्या कुटुंब प्रमुखाला सोडून इतर दुसऱ्या कुठल्या तरी दैवी शक्तीकडे जाणं हे कसं वाटतं? समजा तुम्ही तुमच्या घरात कुटुंब प्रमुख आहात आणि तुमची पत्नी, तुमची 2 मुलं हे तुम्ही आहात आणि एखादा पाहुणा माणूस किंवा एखादा दुसऱ्या बाहेरचा माणूस मोठा, जो वयाने मोठा आहे, तो तुमच्या घरात अचानकपणे येऊन राहायला लागला किंवा म्हणला की मला 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर इथे राहू दे, तुम्हाला राग नाही येणार? तुमचा जो आकार आहे, तुमचं जे कुळ आहे, त्या कुळाची रक्षा करणं, तुमच्या आकाराची देखभाल करणं, त्याला सांभाळणं, हे जसं तुमचं तुमच्या कुटुंबाला सांभाळणं हे जसं त्या कुटुंब प्रमुखाचं काम असतं, तसंच तुम्हा सगळ्यांना सगळ्या संकटातनं बाहेर काढणं, त्यांचं रक्षण करणं हे कुळदेवतेचं, ग्रामदेवतेचं काम असतं. आणि आपण आपल्याच कुटुंब प्रमुखाला सोडून, आपण आपल्याच देवाला सोडून इतर बाकीच्या देवतांची पूजा करतो. आता मी म्हणत नाही की तुम्ही इतर देवतांची पूजा करू नका, करा, पण तुमच्या कुळदेवतेला, तुमच्या ग्रामदेवतेला सोडून जर तुम्ही केलात तर मग ती पूजा जास्त पोहोचत नाही किंवा तिचं फळ मिळत नाही. त्यामुळं तुम्हाला जर कोणालाही त्रास न देता जर सगळ्यातनं बाहेर पडायचं असेल तर सर्वप्रथम तुमच्या गुरूंना, तुमच्या कुळस्वामीला आणि तुमच्या ग्रामदेवतेला तुम्हाला शरण जाऊनच हे सगळं काम करायला लागेल, तेव्हाच कुठे तुम्हाला ह्यातला फरक पडेल. आणि जीवावर जे उठलेले आहेत ते किती पण जीवावर उठू दे हो, जर तुमच्या कुळदेवतेचा हात तुमच्या डोक्यावर असेल तर कोणी काहीही वाकडं करू शकत नाही, हे लिहून ठेवा. आज ह्या व्हिडिओमध्ये एवढ्या एवढ्या मिनिटाला मी सांगतोय, पण तुम्हाला जर मी उपाय सांगत असेल आणि तुमचा विश्वासच नसेल किंवा तुम्ही तुमच्या गुरूंना प्रमाण मानून, तुमच्या गुरूंचा शब्द प्रमाण मानून, तुमच्या कुळदेवतेचा शब्द प्रमाण मानून जर तुम्ही काही करत नसाल किंवा तुमचा विश्वासच नसेल, तुम्हाला वाटत असेल की असं काहीही नसतं, तर मग विरोधकांच्या हातात आपलं आयुष्य असतं. विरोधक आपल्याला एखाद्या टिचकीसारखं मारून सुद्धा उडवू शकतात आणि हे होतं. त्यामुळं लक्षात घ्या, आपले कुटुंब प्रमुख कोण आहेत, आपल्या क्षेत्राचं रक्षण करणारा कोण आहेत, त्यांच्याकडे तुम्ही धावत जा. ते आपल्या मुलाला या आगीच्या झळ्यातनं बाहेर काढतात. हा तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवून जर त्यांच्याकडे गेलात तर तुम्हाला नक्कीच 101% त्यांचा फरक मिळेल. आणि फरक असा काही मिळेल की त्यांचा उपकार फेडायला आयुष्य कमी पडेल. लक्षात घ्या, त्यांचा उपकार तुम्ही कधीही फेडू शकत नाही. इतकं क्षेत्रपाळ आणि तुमचे जे कुळदैवत असतात ते शक्तिशाली आहेत. तर आज हे काही महत्त्वाचे प्रश्न, व्हिडिओ फार मोठा होतोय, तर आज ह्या काही निवडक प्रश्नांची उत्तरं मला तुम्हाला द्यावीशी वाटली. पुढील व्हिडिओमध्ये अशीच वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तुमच्यापैकी जे साधक ह्या त्रासातून जात असतील त्यांना माझी हात जोडून एकच विनंती आहे की बाबांनो, तुम्ही तुमच्या कुळदेवतेला, ग्रामदेवतेला शरण जा.
आणि तुम्हाला जे काही उपाय मी देतो ते करा. पहिले त्यांच्याकडे तुम्ही रक्षण, तुम्ही त्यांच्याकडे पहिले हात जोडून शरण जा, भीक मागा की मी हा उपाय करतोय, मला ह्यात 101% यश मिळू दे आणि यश तुम्हाला नक्कीच मिळेल. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता मला आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.